नमस्कार, इथिकल success Education system या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलोय आपण राहुरी तालुक्यातील म्हैसगाव गावात. तिथं शेतकरी सर्जेराव यादव सर. सर जवळजवळ अडीच तीन वर्षापासून आपले सगळे प्रोडक्ट वापरतात, पण बघा शेतकऱ्याला रियालिटी दाखवल्याशिवाय कळत नाही सरांनी काय प्रोडक्ट वापरले, कोणते कोणते पिकं घेतले. सर जवळजवळ अडीच वर्षापासून एकही दाणा केमिकलचा न वापरता हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक शेती करतात आणि आज आपण सरांच्याच कांद्याच्या वावरात उभं आहे. तर नाही का काय रिझल्ट आलाय सरांना, खर्च कसा कमी होतो, उत्पन्न कसं चांगलं निघतं, आपण सरांकडूनच ऐकून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
हा, सुरुवातीला मी तुम्हाला भेटले होते, तुम्हाला दोन तीन हजाराचे प्रोडक्ट दिले, प्रोडक्ट वापरले, तुम्हाला ज्या पिकाच्या स्टेजला दहा पंधरा हजार खर्च यायचा तो खर्च तुमचा तीन हजारात आला. तुम्ही मला कॉल केला आणि तेव्हापासून तुम्ही जवळजवळ चौथा पाचवं पीक आहे ह्या ह्याच वावरात.
हा, या वावरात चौथं पाचवं पीक आहे.
हो, चौथं पीक आहे तुमचं. तर सगळे प्रोडक्ट तुम्ही आपलेच वापरतात. तर तुम्हाला सर असं काय काय तफावत वाटली तुमच्या केमिकलमध्ये? तुम्ही मला भरपूर वेळा बोलले सर, मॅडम माझं इकडे खातंय, म्हणजे तीन चार कोर्स नावाचे नावं पण सांगितले होते केमिकलचे, आणि तुम्हाला केमिकलचं भरपूर knowledge पण आहे.
हम्म. हा, बरोबर आहे
तुम्ही बोलले पण होते मॅडम लय कंपनी आहे मार्केटमध्ये, पण मध्ये सनेजच्या प्रोडक्टमध्ये असं काय वाटलं सर तुम्हाला? आज तुमच्या कांद्याच्या वावरात आहे, तुमचं किती दिवसाचे कांदे सर हे?
मॅडम, हे त्र्याहत्तर दिवसाचे कांदे.
हा, या त्र्याहत्तर दिवसाच्या कांदा सर, याला तुम्ही काही केमिकलचं वापरले?
एकही दाणा केमिकलचा वापरलेला नाही, सगळे आपले ऑर्गॅनिक प्रॉडक्ट शेड्यूल प्रमाणे वापरा.
हा, जमिनीतून आपलं सॉइल केअर सनगार्ड सन महाराज वापरलं, नंतर सन मॅजिक सनबूस्टचा स्प्रे घेतला, मावा वगैरे त्याच्यासाठी आपलं सुपर स्ट्रायकर वापरलं, हा हा सनस्टिक, हा, आणि त्याच्यानंतर फुगवणीसाठी आपली फ्रूट अँड व्हेजिटेबल किट वापरली,
हो हो. स्ट्राईक सुपर स्ट्रायकर, नीम ऑइल आणि सनस्टिक याचा स्प्रे घेतला. हा, त्याच्यानंतर सन महाराजा, नीम ऑइल आणि सनस्टिक त्याचाही स्प्रे घेतला.
स्प्रे घेतला होता.
फ्रूट व्हेजिटेबल किट दोन वेळेस घेतले असेल.
पण हा पण सर सत्याहत्तर दिवसाचा प्लॉट आणायला केमिकल मध्ये एवढ्या कमी खर्चात आपला प्लॉट येतो का?
नाही येऊ शकत मॅडम. सत्याहत्तर दिवसाचे या स्टेजला प्लॉट आणायला मार्केटमध्ये खर्च झाला असता तीस ते पस्तीस हजार रुपये आणि माझा खर्च झाला साडे एकवीस हजार रुपये.
तीस पस्तीस हजार म्हणजे तुमच्या अडीच चक्कर कांदे सर टोटल तिथपासून इथपर्यंत मी बघितले.
हो, अडीच चक्कर कांदे.
आता अडीच चक्कर कांद्याला तुम्हाला जिथं तीस पस्तीस हजार रुपये लागत होते या स्टेजला आणायला सत्तर दिवसात, तिथं आपले फक्त तुम्ही म्हणता एकवीस हजार रुपये.
हम्म.
सर शक्य आहे?
नाही, केमिकल मध्ये तरी नाही शक्य, पण आपल्या ऑर्गॅनिक प्रॉडक्ट मध्ये नक्कीच शक्य आहे. आणि हेच शेतकऱ्याला कळत नाही. आपण जे फ्रूट व्हेजिटेबल सारख्या किटचं सांगतो, अठराशे रुपयाला आपल्याला बसते ती मार्केट अठराशे रुपयाला,
म्हणजे एक एकराची किट सर आपल्या अठराशे रुपयाला आहे आणि केमिकल मधली एक गोणी अठराशे रुपयाला आहे, आणि शेतकरी एक एकराला कमीत कमी चार ते पाच गोण्या टाकतो सर, नक्कीच टाकतो.
एक गुणी अठराशे रुपयाला चार पाच गोण्या नक्कीच टाकतो.
मग
त्याच्यामध्ये मायक्रोन्यूटनची रिलेटेड इतर बी काही बरंचसं घेतो, खर्च जादा वाढतो त्याच्यावर.
खर्च जादा वाढतो.
हम्म.
मग सर जिथं आपण पाच गोण्या टाकतो तिथं मी म्हणते आपल्या दोन किट वापरलं तरी पण
काहीच प्रॉब्लेम नाही शेतकऱ्याला, पण ते सुद्धा शेतकरी कंटाळा करतो. दोन किट जर वापरले तर आपल्या किट मधून एनपीके भेटतं, मायक्रोन्यूटनची रिलेटेड सेकंडरी सगळं भेटून जातं आणि कमी खर्चात होतं.
हा म्हणजे जिथं नाही का चार पाच गोण्यांचा तुमचा सात आठ दहा हजार रुपये खर्च निघून जातो, ते तुमचं चार हजार इथं घालायला काय हरकत नाही सर.
चार साडेचार हजार मध्येच होऊन जातं असं.
हा, होऊन जातं. सत्तर दिवसात खूप जबरदस्त प्लॉट आलाय सर तुमचा. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का तिथं उधार भेटतं आपल्याला आणि इकडं रोख घ्यावं लागतं.
हम्म.
पण मला वाटतं सर, म्हणजे तुम्ही मला जो खर्च सांगितलाय त्याच्यानुसार केमिकल मध्ये तुम्हाला उधार भेटतं पण खर्च म्हणजे तुम्हाला पैसे पण जादा मोजावे लागते,
मॅडम, केमिकल मध्ये उधार भेटतं पण ते नक्कीच तिप्पट पद्धतीने पैसे ते व्याजासह पैसे काढून घेतात आणि त्या पद्धतीची ऑर्गॅनिक पद्धतीने जी क्वालिटी भेटते आपल्याला, चमक जी टिकवून क्षमता महत्व ते भेटत नाही.
पण पैसे जादा मोजावं मोजावे लागते. म्हणजे जिथं तुम्हाला तिथं चाळीस हजार द्यावं लागते तिथं आपले वीस हजारच होते. मी म्हणते पार नाही का पाच रुपयाने आपण पैसे काढून जरी रोग काढले तरी पण परवडतात आपले, तिप्पट म्हणजे आपला खर्च वाचतोय तिथं.
व्याजाने जरी पैसे काढले तरी पर परवडत इकडं तिप्पट पैसे. हा, तिप्पट पद्धतीने
तर तुमचं काय म्हणणं आहे सर, हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक शेती होऊ शकते?
शंभर टक्के होऊ शकते. आता या वावरात माझं चौथं पाचवं पीक आहे आणि एकंदरीत मी आठ नऊ पीक हे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून घेतले. जसं ऑक्सिजनला भेंडी गावावर येत नाही, कृषीवाले सांगायचे, तज्ञ सांगायचे, मोठं शक्यच नाही. आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून ते success झालं, शक्य झालं. असं गरज आहे याची आणि होऊ शकतं ऑर्गॅनिक पद्धतीनं असं.
आणि सर सेंद्रिय शेती काळाची गरज आहे.
नक्कीच काळाची गरज आहे सेंद्रिय शेत.
आपली कंपनी सर एवढं मोठं व्हिजन घेऊन चालली आहे, शेतकरी वाचला तर देश वाचल. तर नक्की प्रत्येक शेतकऱ्यांनी, तुमचं काय म्हणणं आहे का प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलेच पाहिजे आपले प्रोडक्ट?
नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेच पाहिजे, कारण केमिकलचे खूप मोठे दुष्परिणाम होत चालले. आता या कांद्याला बघा, माझा एक स्प्रे झालेला आहे, म्हणजे मी उदाहरण इथंच देतो. मार्केटमध्ये जे शेजारी कांदे इकडं सहा सहा सात सात स्प्रे झाले, त्याचं कारण काय? केमिकलच आहे ना. म्हणजे आपल्या प्रोडक्टला रोगप्रतिकारक शक्ती बी वाढती, सगळीच ग्रोथ होते. हा,
बघा ते तिकडे केमिकलचे सहा सहा स्प्रे घेऊन तुमची माती खराब होत चालली, जमीन खराब होत चालली, आज कॅन्सरचे अटॅकचे प्रमाण वाढत चालले, प्रत्येक घरात डॉक्टरची फाईल चालली.
हो, अटॅकचे प्रमाण वाढत चालले.
त्याच्यामुळं कंपनीचे मिशन घेऊन चालली आपली, शेतकरी वाचला तर देश वाचन. तर तुमचं मत आहे प्रत्येक शेतकऱ्याने वापरले पाहिजे आपले प्रोडक्ट नक्की.
नक्कीच वापरलं पाहिजे, कारण केमिकल मध्ये तुमच्या जमिनीचा हार्डनेसपणा, पीएच सगळ्याच गोष्टी आल्या एकंदरीत त्याच्यात, आपलं सगळंच होतं याच्यात.
आणि जमीन जर सुधारली तर, शेती सुधारली तर देश वाचणार आहे.
हा,
तर प्रत्येक शेतकऱ्याने आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे नक्कीच. सरांनी आता खर्चाची तफावत पण सांगितली, इथं खर्च पण वाचतोय, उत्पन्न पण चांगलं निघतंय आणि सेंद्रिय शेती काळाची गरज आहे. तर आपली कंपनीचे मिशन घेऊन चालली आहे, नक्कीच ऑल भारतभर काम चालू आहे आणि प्रत्येकाने आपले प्रोडक्ट वापरावा आणि आपलं जे कंपनीचं मिशन आहे तर नाही का विषमुक्त शेती आणि केमिकल मुक्त भारत हे मिशन प्रत्येक घरात प्रत्येक कुटुंबात ज्याला कळतंय त्यांनी स्वतः वापरायचं आणि प्रत्येकाने दर दहा दहा वीस वीस लोकांपर्यंत पोहोचलं तर नक्कीच आपला भारत देश केमिकल मुक्त होऊ शकतो.
केमिकल भारत.